सगळ्यालाच माहीत आहे की तीन टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज तीन टर्मपेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे. मागं मी बोललो तर विरोधकांनी त्याचा तोडमोड करून अर्थ दुसरा काढला. आता 3250 कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळंच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं आणि आता पुढेही मी या मूर्तीवर मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. आता जे काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी मान्य नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची 45 कोटीची फाईल आहे, 20 कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा 36 कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे, आता काही अडचण येणार नाही.
मला सांगा भाऊ, आज गजानन महाराजांचा मोठा प्रसाद आपल्याला प्राप्त झालेला आहे. यापुढे गजानन महाराजांचा महाप्रसाद आपल्याला मंत्री रूपात मिळेल का?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की विजय माझा पक्का आहे. ज्या दिवशी मला कार्यकर्त्याच्या जोरावर तिकीट जाहीर झाली, त्या दिवशी सांगितलं की मी आता निवडून येऊन राहिलो. कारण मतदाता आणि कार्यकर्ता जर सोबत असले तर पराभव कोणीच माझा करू शकत नाही. आता जो विषय होता तो फक्त लीडचा होता आणि मी पैदल पैदल वारी केलून गजानन बाबाला तेच सांगितलं की गजानन बाबा, या वेळेस माझ्या स्वतःचे रेकॉर्ड तुटीन अशी लीड होते आणि गजानन बाबानं ते माझं ऐकलं. माझ्या पैदल वारीचं सार्थक झालं, माझ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीचं सार्थक झालं आणि माझ्या मतदात्यांनी आशीर्वाद दिले त्याचं सार्थक. सद्गुरू गजानन महाराज.
25.